धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील जटाधारी कावड यात्रा समितीकडून भक्तिमय वातावरणात कावड यात्रा संपन्न झाली. शेकडो युवकांनी कौंडण्यपूर या पवित्र नदी पात्रातून एकावन्न कलश जल आणून दत्तापूर येथील शिवमंदिर येथे शिवलिंगाचे एक एकावन्न कलश जलाने शिवशंभूचे अभिषेक करण्यात आले. कौंडण्यपूर ते दत्तापूर असा चोवीस किलोमीटरचा असा पायदळ प्रवास या कावड यात्रेत एकावन्न जल भरलेले कलश घेऊन पूर्ण करण्यात आला. हे विशेष जागोजागी फुलांच्या वर्षाव व फटाक्यांच्या आतिषबाजीने कावड यात्रेचे स्वागत करण्यात आले. या कावड यात्रेसाठी मोठ्या संख्येने युवकांनी आपला सहभाग नोंदवला. काल रात्रीच मोठ्या संख्येने युवक या कावड यात्रेसाठी कौंडण्यपूरला रवाना झाले होते. आज पहाटे चार वाजता ही कावड यात्रा कौंडण्यपूर नदी पात्रातील एकावन्न कलश पवित्र जल धामणगाव दत्तापूर शिवमंदिर साठी निघाली असून दुपारी एक वाजता ही कावड यात्रा दत्तापूर शिवमंदिर येथे पोहोचली. ढोल ताशे व डीजेच्या तालात थिरकत शेकडो महिला व पुरुषांनी या भक्तिमय कावड यात्रेचे आनंद लुटले. हर हर महादेवच्या घोषाने ही कावड यात्रा दुमदुमली होती. या जटाधारी कावड यात्रेत शहरातील व ग्रामीण भागातील शेकडो महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कावड यात्रेच्या सफल आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या शिवभक्तांचे व उपस्थित सर्व नागरिकांचे आभार जटाधारी कावड यात्रा समितीद्वारे करण्यात आले आहे. MAHA NEWS सेवन साठी सचिन कारडे, अमरावती.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित बीस जून दो हज़ार चौबीस से बीस सितंबर दो हज़ार चौबीस तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्री हरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क number seven six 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 five zero two seven four seven.